रावसाहेब दानवेंनी गेल्या दोन दिवसात काय वक्तव्य केले ती पाहूयात.
तर कर्ज माफ करून शेतकऱ्याच्या आत्महत्या जर थांबत असतील तर यासाठी सर्व विरोधकांनी एकत्र यावं, राजकीय जोडे बाहेर काढावे आणि या राज्यामध्ये कर्ज शेतकरी आत्महत्या करणार नाहीत अशा प्रकारचा एक ठोस प्रस्ताव द्यावा और त्यावर सरकार विचार करेल. रडे धंदे करू नका. तुरीचं असं झालं, कापसाचं झालं, नाही राव यंदा साल बेकाराचे, बिलकुल काढून टाका डोक्यातून. हे का तुम्हाला जिथं सरकार आलं त्यांना काय केलं? मग झेडपीला आल्या कशा बावीस जागा? आपल्या कार्यकर्त्यांना रडायचं नाही, आता लढायचं आणि पुन्हा काढायचं नाही तुरीचं गोना. ते आम्ही पाहू. सगळी एक लाख टनाला खरेदी दिली आता पुन्हा परवा तरी रडतेच चाले. एक लाख टनाला खरेदी दिली आता पुन्हा परवा तरी रडतेच चाले. एक लाख टनाला खरेदी दिली आता पुन्हा परवा तरी रडतेच चाले. तू जास्त पेपर वाचतो का?
शेतकऱ्यांविरोधात वादग्रस्त वक्तव्य केल्यानंतर दानवेंविरोधात राज्यभर रान पेटलंय. शेतकरी असोत विरोधकांसह शिवसेनाही रस्त्यावर उतरली आहे. कुठे दानवेंच्या प्रतिकात्मक पुतळ्याला चपलांचा हार घातला जातोय, कुठे जोडे मारले जात आहेत, कुठे त्यांच्या पुतळ्याला काळं फासलं जात आहे, तर पुतळा जाळण्याचेही प्रकार सुरू आहेत. सर्व संतप्त शेतकऱ्यांनी, नागरिकांनी, विरोधकांनी आणि शिवसेनेनेही दानवेंच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. रावसाहेब दानवेंच्या वक्तव्यावर नागपूरच्या शेतकऱ्यांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत.
आपल्यासोबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नागपूर जिल्ह्यातले शेतकरी आहेत, ते काय विचार करतायत त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर, काय प्रतिक्रिया आहे तुमची?
आ, मागची सरकार चौदा वर्ष चालली, त्या सरकारमधले अजित पवार यांनी शेतकऱ्याच्या बद्दल अनुचित शब्द वापरले होते, त्यामुळे सरकारला त्यांनी जनतेने त्यांना धडा शिकवला. आता हे सरकार फक्त दोन अडीच वर्षामध्ये ज्यांना इतका माज येऊन गेला का ह्यांच्या शब्दावर यांचा कंट या या नेत्याला आणि ह्यांच्या प्रदेश अध्यक्ष आणि ह्या सर्व सरकारच्या प्रतिनिधींना विचार विचार पडायला पाहिजे. समजा शेतकऱ्यांनी पिकवलं नाही तर का शेण खायला जाणार आहेत का हे, की परदेशातून आणखी काही शेण मागवणार आणि खाणार का? शेतकऱ्यांची इतकी हाल करू नका, नाही तर तुमचे हाल करायला शेतकऱ्यांना काही वेळ लागणार नाही. शेतकऱ्यांची काहीतरी वाटत असेल तर तात्काळ सरकारने नाही जमत म्हणून पद सोडावं आणि पाहू सर सरकार काय, दुसरे जनता काय करते ते काय.
दानवे यांनी राजीनामा द्यावा असं म्हणतायत शेतकरी, तुमचं काय मत आहे?
माझं तर हा स्पष्ट मत आहे की आपण ह्या बळीराजाच्या भरोश्यावर निवडून आलेलो आहोत आणि इतकं मास दाखवणं हे अगदी बरोबर नाही. आणि शेतकऱ्यांच्या हितां हितांचा तुम्ही पुढे ठेवून निवडून आलेत आणि आज तुम्ही शेतकऱ्यांनाच विसरून गेले. अरे शेतकऱ्यांची तूर खरेदी करा, शेतकऱ्यांवर तुम्ही शेतकऱ्यांचा कर्ज माफ करा. शेतकरी काय मागतो तुम्हाला? सोने चांदी थोडी मागतोय, तर त्याच्या मालाला भाव द्या.
दानवेंचं हे वक्तव्य निषेध करणार तुम्ही?
निषेध निषेध आणि सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं मी निषेध करतो. आणि दानवे साहेबांना आणि मुख्यमंत्री साहेबांना थोडासाही म्हणजे शरम किंवा काही वाचले असेल तर त्यांनी राजीनामा द्यावा आणि कास्तकारांशी माफी मागावी.
ज्यांची देशामध्ये सत्ता आहे, राज्यामध्ये सत्ता आहे आणि अशा नेत्यांनी अशा प्रकारे शेतकऱ्याचा बळीराजाचा असा अपमान करावा म्हणून मी याचा निषेध करतो आणि त्यांच्या श्रेष्ठींनी त्वरित या नेत्याला पदावरून दूर करावं अशा प्रकारची मागणी मी या ठिकाणी करतो.
हे किती अडीच वर्ष झाले सरकारने शेतकऱ्याला गृहीत धरल्यासारखं होत आहेत. मग निवडणुका जिंकल्या तर आम्ही सगळं बराबर करतोय असं यांना वाटतंय.
शेतकऱ्यांच्या विषयी यांना बिलकुल कळवळच नाही आहे. ज्या सरकारला शेतकऱ्यांचे काय प्रश्न आहे, निगडीत प्रश्न काय, बेसिक प्रश्न काय हेच माहीत नसल्यामुळे ही अडचण निर्माण होत आहे. पण काँग्रेसच्या राज्यामध्ये शेतकऱ्यांविषयी कुठेतरी दयामाया होती आणि चुकलं तरी पुन्हा सामावून घ्यायचे अशा प्रकारची भावना त्यावेळेला होती. पण आज तर सर्रास शिव्या देत आहे. आपण बघितलं असेल काल जालन्यामध्ये शेतकऱ्याला अक्षरशः खालच्या पातळीची शिव्या त्या ठिकाणी दिलेली आहे. मी याचा निषेध करतो आणि भाजपाच्या श्रेष्ठींनी अशा नेत्याला पदावरून दूर करावं अशा प्रकारची विनंती करतो.
दानवेची प्रदेशाध्यक्ष पदावरून हकालपट्टी करावी अशी मागणी करतात हे सगळे शेतकरी. हे शेतकरी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नागपूर जिल्ह्यातले आहेत. नागपूरहून video जर्नलिस्ट सौरभ होलेसह गजानन माटे, maharashtra one.